Vishesh Parshuram Bhumi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पुरुषोत्तम सागवेकर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आत्ता आहे खेरडीमध्ये, म्हणजे चिपळूणमध्ये खेरडी जे आहे ना तिकडे आहे. मागे तुम्ही बघत असाल जे दिसतंय ते शोरूम आहे, हिरोचं शोरूम आहे ना ते. आणि आलोय मी विकीसोबत. विकी म्हणजे आमचा विक्रांत शिंदे. हे बघा इकडे आहे. त्याच्या पप्पांची गाडी आहे ना, तिला डॉक्टरकडे आणलंय. तिला काही आजार नाही ना, फक्त सर्व्हिसिंगला <laughs> सर्व्हिसिंगला आणलंय.
सर्व्हिसिंग.
तर आहे 1.5-2 तास जाणार आहेत. मग आता येताना ना धुकं भरपूर होतं, म्हणून म्हटलं कॅमेरा ऑन नाही केला, कारण काय ते धुक्यात दिसत पण नव्हतं, म्हणून म्हटलं गेल्यावरती तिकडंच चालू करूया कॅमेरा. आता काय टाइमपास चाललाय, बघूया काय दिसेल ते करू, नाही तर दत्ताचं मंदिर पण लांब आहे रे, नाही तर गेलो असतो आपण.
हो, तिथे गेलो.
बघूया जाताना, नाही तर दर्शन घेऊन जाऊया. आज दत्त जयंती पण आहे ना, बघूया. आता जस्ट इकडे काहीच नाही तसं बघण्यासारखं, मेन हायवे फक्त झालेला आहे. हे बघा इकडे बघत असाल, बाकी काहीच नाही. तर म्हणजे हा जो रोड आहे ना, हा चिपळूण कराड रोड आहे. इकडून चिपळूणकडून गाड्या येतात, या साईडला कराडला जातात. कोल्हापूर किंवा सांगली, सातारा मार्गे पुण्याला जायला पण हाच रोड आहे. आणि कुंभारलीला आपण जाणार आहोत ना, बघूया, प्लॅनिंग चाललंय कुंभारलीला जायचं. तिकडे कुंभारली घाटात आपण शूटिंग करणार आहोत, मस्त बघण्यासारखं आहे. आणि कुंभारलीला मंदिर पण आहे, तर तिकडे पण आपण जाणार आहोत. त्यावेळी इकडे जायचं या साईड. इकडे बघा, आता आम्ही या साईडने आलोय, चालत चालत जस्ट आलोय, सतीवरती पोहोचलोय आम्ही. आणि हा जो रस्ता आतमध्ये गेलाय ना, तो अनारी गाव आहे, तिकडे त्या गावामध्ये गेला. आणि हा इकडे गेला कराड साईड. काहीतरी खायचा बेत आहे. सतीवर गेलो पण काय तिथे काहीच नाही, साधं वडापाव पण काय दिसलं नाही. आता बघूया या साईडला परत जायचं चालत, काय दिसलंच तर मग खायचं वडापाव खाऊया गरम गरम, भेटला तर ना. हे सर्व्हिस सेंटर आहे, रेनॉल्ट सर्व्हिस सेंटर. सर्व्हिस सेंटरच आहेत जास्त करून, किंवा शोरूम आहेत, प्रत्येक गाड्यांचे शोरूम आहेत. तर बुलेटचं पण आहे ना रे, मागे गेलं ते रॉयलवालं, ते पण आहे. यामाचं इथं होतं पण ते आता दुसरीकडे गेलंय, ह्याला पागेवरती येते ना, पण इथे जुनं होतं, इथे ते बंदच झालं.
तिकडे पागेवर पागेवर पागेवर.
इकडे आहे ना गाडी चालू आहे, गाडीचं काम सर्व्हिसिंग चालू आहे, अजून बराच वेळ जाणार आहे.
झालं.
अरे अर्धा पाऊण तास झाला.
हा, एक तास झाला.
अर्धा पाऊण तासानंतर आम्हाला तिथे दिसले अमृततुल्य, देसी अमृततुल्य. तिथे वडापाव पण आहे. आता मस्तपैकी वडापाव गरम गरम काढतोय तो दादा. वडापाव खायचा आणि मग बघायचं. गाडीचं काय अजून काम झालेलं नाहीये, गाडीचं काम होत आहे. आणि इकडे काय मोबाईलवर टाइमपास चाललाय.
बेडवर आहे.
गरम गरम वडापाव खायला या.
वडापाव खाल्ला तिखट तिखट, तोंड येतं मला सारखं, त्यामुळे जरा घुमलं खूप. <coughs> पण हे माझं अमृततुल्यमध्ये आलो होतो ना, तर इथल्या दादाजवळ ओळख झाले. तर हा आहे दादा, यांनी आपल्याला वडापाव बनवून दिला होता <laughs> आत्ता. Thank you दादा, परत बघूया इकडे आलो की येऊन जाईल. नक्की नक्की, चल बाय. आता परत जाऊन बघायचंय गाडीचं काम झालं का. 2 तास काढायचे होते, असे तसं टाइमपास केला आम्ही. आरामात खाल्ले, 2-2 वडापाव खाल्ले आणि आता चहा घेतलाय. आता आम्ही जातो. इकडे बघा, <clears throat> इकडे गाडी रेडी झाली आहे, डॉक्टरकडून आली आता. औषध पाणी सगळं लिहून घेतलं की चिठ्ठी? <laughs> चिठ्ठी वगैरे लिहून घेतले. <clears throat> अच्छा, उलट आहे. असू दे असू दे असू दे. चला आता झालं हे काम, आता आपण निघायचंय. जायचं ना आता शिर्डी. इकडे ना बुधवार बाजार लागतो, पण लॉकडाऊन पासून बंदच आहे. इकडे मोठा बाजार असतो, आपण जेव्हा कधी चालू होईल तेव्हा हा बाजार खास बघायला आपण येऊया. हा आहे रेल्वे ट्रॅक. लेफ्टला गेला रत्नागिरी गोवा आणि राईटला मुंबई. तर मंडळी इकडे बघा, हे ना कराड, सांगली, सातारा, कोल्हापूर वगैरे जायचं असेल तर हा स्टॉप आहे इथे. ही इथे पोलीस चौकी आहे आणि आपण आत्ता आहोत बहादूर शेखला, बहादूर शेख नाका. बहादूर शेखवरून आलो, आता बाजारात जातोय आम्ही. Vicky चं थोडं काम आहे. Vicky ला मस्त उन्हामध्ये थांबवून ठेवलंय, तापतोय तो. आणि मला मध्येच माझा एक मित्र भेटलाय, हे आहेत अनिल कुंभार, माझा फ्रेंड आहे. <laughs> तर भेटलोय, म्हटलं भेटूनच जाऊया, मग इथूनच जात होतो म्हणून म्हटलं भेटून जाऊया. तब्येत डाऊन आहे वाटतं.
हो, थोडी आजारी होतो थोडे.
इकडे सगळे आमचे आता सध्या साथच आहे, थोडं कोण ना कोण आजारीच आहे. बाकी मजेत ना?
बाकी
तर मंडळी हे बघा, आता आपण मार्कंडीमध्ये आहे, इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आहे इथे. इथे पहिले खूप लग्न वगैरे व्हायचे, पण आता ते बंद होतं. आता परत त्यांनी केले चालू काय माहीत. आता जर आपण इथे जाऊया, हे बघ, इथेच आहे इथे. आता आपण आहोत चिंचनाक्यामध्ये.
कुठे घेणार आहे?
सरळ घे पुढे, बाजारात जायचं आपण.
आतमध्ये पण होतं.
तर म्हणजे आता आपण आहोत कुठे रे, नाईक कंपनी. रोज येतो म्हणून विसरलोय मी. इथे ना ऑटो आहेत, शेअरिंग ऑटो आहेत. फरशीवरती जायचं असेल ना तर 10-10 रुपयात शेअरिंग ऑटो असतो. हा इकडे आहे जुना बाजार पूल आणि आपण जायचं आहे नवीन बाजार पूलवर. आणि समोरच तिकडे आहे ना मच्छी मार्केट आहे, आता काहीच नाही आहे तिथे. हा आहे नवीन बाजार पूल आणि पलीकडे दिसतोय तो जुनावाला आहे. जास्त पाऊस झाला की त्याच्यावरून पाणी गेलंच पाहिजे, दरवर्षी जातं. आपण चाललोय फरशीवर. फरशी तिठा स्टॉप आहे.
आणि आता फरशीचा जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवर आपण जातोय. हा आहे फरशीवरचा ब्रिज आणि समोर जो ब्रिज दिसतोय ना तो एंत्रन ब्रिज आहे. गुहागरला जायला तिकडून रस्ता आहे. हा आहे रेल्वे ट्रॅक आणि आपण आता फरशीवर पोहोचलोय. हे बघा, या साईडला जो मार्ग आहे तो गोवा म्हणजे चिपळूणला स्टँडकडे जाण्यासाठी पण हाच रस्ता. आणि आता आपण इकडे चाललो लोट्याला, काय खेडकडे. पुढे जाऊन सवतसडा आहे. पुढच्या वर्षीचा जो पावसाळा येईल ना तेव्हा आपण सवतसड्याला येऊ. म्हणजे धबधबा आहे मोठा, निसर्गरम्य धबधबा आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, समोर दिसतच असेल, वरती दिसतंय समोर ते धबधबा आहे तो सवतसडा. पावसाळी इकडे खूप गर्दी असते म्हणजे सवतसडा बघण्यासाठी. हे बघा, हा आहे सवतसडा. इथे खूप पाणी असतं आणि एवढी गर्दी असते ना, म्हणजे दुकानं वगैरे असतात, मका वगैरे खायला, प्रचंड गर्दी असते इकडे. आता आपण परशुराम घाटात आहोत. आता आपण परशुराम घाटात आहे ना, 20वा पॉईंटला आलो. ह्या पॉईंटला पण खूप गर्दी असते, म्हणजे हॉटेल वगैरे जेवणाची सोय इथे आहे.
आपण एक चिपळूणमध्ये आलो होतो तेव्हा मी दाखवलं होतं, खालच्या साईडला वाशिष्ठी नदी दिसते, आपली कोकण रेल्वे जाते ते पण दाखवलं तिथे. छान दिसतं तिथून व्ह्यू. तो व्हिडिओ तुम्ही बघा नसेल बघितला तर, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच. आणि आता येईल ते परशुराम टेम्पल मंदिर जे आहे ना, परशुरामचा स्टॉप येईल आता. आणि इकडून आतमध्ये जायला आहे मंदिराकडे. हे बघा इकडे ही आहे ना पिरलोट्यामध्ये ही नर्सरी आहे. या नर्सरीमध्ये आपण एकदा व्हिजिट देऊ ना. तर आम्ही आता घरी आलो. इकडे बघा Vicky साहेब निघालेत आपल्याला सोडायला घरी आलेला, आता तो चालला घरी. आणि तुम्हाला मगाशी मी बोललो होतो दत्ताच्या मंदिरात जायला होता आज दत्त जयंती, तर तो व्हिडिओ सेपरेट बनवेन. आमच्या इथे दत्त मंदिर आहे, Vicky आपल्याला परत भेटेल, तिकडे आपण जाऊ, दुपारी जाणार आहे मी, तो व्हिडिओ आपला सेपरेट येईल. तर Vicky आलास, thank you. मुळात मी तुझ्यासोबत आलेलो की तू माझ्यासोबत आलेला?
कसंही
दोन्ही होतं, ठीक आहे. तर हा होता एक चिपळूणला खेरडीमधला व्हिडिओ, आपला छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. आणि इकडे बघा जाता जाता
आणि मामाने आणलेला मला गाडी.
कुठे आहे गाडी, दाखव लवकर सगळ्यांना. अच्छा हां, ही गाडी अवनीशची नवीन गाडी हो ना अवनीश? नक्की आवडली?
नक्की आवडली.
आवडली. बाय कर सगळ्यांना.
बाय.